श्री स्वामी समर्थ. आज शुक्रवार 26 एप्रिल 2024, चैत्र कृष्ण द्वितीया. चंद्राचं भ्रमण वृश्चिक राशीच्या अनुराधा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वपूर्ण निर्णय सावधपणे घेण्याचे संकेत देणार आहे. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज तुम्ही मतप्रदर्शन करू नये. आज तुम्ही सामाजिक प्रतिष्ठा जपावी. खर्चाच्या प्रमाणामध्ये आज वाढ होईल. आर्थिक गुंतवणूक करत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. कुठल्याही प्रकारच्या आर्थिक प्रलोभनांना आज तुम्ही बळी पडू नये. आज फसवी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. कौटुंबिक सौख्य आणि व्यावसायिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. व्यवसायामधील अडीअडचणी आज तुम्हाला सोडवता येतील. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग राहील. महत्त्वपूर्ण निर्णयांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. खर्चाच्या प्रमाणामध्ये आज वाढ होईल. शेअर्स, कमोडिटी मार्केट, भुसार मालाचे व्यापारी, कापड व्यावसायिक यांनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. गुंतवणूक करत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. नोकरदार मंडळींना आज वरिष्ठांची मर्जी सांभाळावी लागेल. जुने आजार आज पुन्हा उद्भवण्याची शक्यता आहे. उष्णता आणि वातविकार असलेल्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान प्रतिकूल आहे. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला भाग्यवृद्धिकारक आहे. महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. गुंतवणुकीच्या दृष्टीनं आज ग्रहांची साथ तुम्हाला लाभेल. महत्त्वपूर्ण निर्णयांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. सरकार दप्तरी तुमची काही कामं अडकली असतील तर आज विशेष प्रयत्न करणं गरजेचं आहे. धार्मिक आणि सामाजिक कार्यात तुमचा सहभाग राहील. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी तुमच्या सुटतील. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. गुंतवणुकीच्या दृष्टीने आज ग्रहांची साथ तुम्हाला लाभेल. घरातील लहान मुलं आणि भावंडांशी निगडीत अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. व्यावसायिक स्थिरतेच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय घेत असताना आज दक्षता बाळगावी. कार्यक्षेत्रामध्ये आज वरिष्ठांचं सहकार्य तुम्हाला प्राप्त होईल. नोकरदार मंडळींना आज अंतर्गत स्पर्धेला सामोरं जावं लागेल. कार्यक्षेत्रामध्ये निर्माण झालेली ही स्पर्धा तुमची गुणवत्ता वाढवणारी आहे. त्यामुळे या स्पर्धेकडे तुम्ही सकारात्मकतेनं बघणं गरजेचं आहे.
तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे. आर्थिक गुंतवणूक करणं, कर्ज प्रकरणे मंजूर करणं, जुनी येणं वसूल करणं यासारख्या कामांसाठी आजचं ग्रहमान अनुकूलता दर्शवतं. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. व्यावसायिक निर्णय क्षमतेमध्ये आज वाढ होईल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. वृश्चिक राशींच्या व्यक्तींसाठी आजचं ग्रहमान अनुकूलता दर्शवतं. अनुराधा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण आज तुम्हाला महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी साथ देणार आहे. वाहन आणि वास्तू सौख्याच्या दृष्टीनं आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. राहत्या घराशी निगडीत अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आर्थिक गुंतवणूक करत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. खर्चाच्या प्रमाणामध्ये आज अनपेक्षितपणे वाढ होण्याची शक्यता आहे. आज पाहुण्यांची वर्दळ तुमच्याकडे राहील. आजचा दिवस हा सावधपणे व्यतीत करावा. परिस्थितीचा आणि प्रसंगांचा अंदाज आल्याशिवाय आज तुम्ही मतप्रदर्शन करू नये. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग मोरपंखी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. भाग्यवृद्धीच्या दृष्टीने आज ग्रहांची साथ तुम्हाला लाभेल. महत्त्वपूर्ण निर्णयांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला मोठा अधिकार देणार आहे. साडेसातीच्या कालखंडामध्ये आलेला अतिशय महत्त्वपूर्ण दिवस आहे. त्यामुळे आजच्या दिवसाचं नियोजन तुम्ही योग्य पद्धतीनं करावं. आज घेतलेले निर्णय, आज केलेलं नियोजन हे तुम्हाला दूरगामी लाभ देणारं ठरू शकतं. त्यामुळे आजचा दिवस तुमच्या दृष्टीनं विशेष महत्त्वाचा आहे. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. साडेसातीची तीव्रता आज कमी होईल. महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुम्ही घेऊ शकाल. नवीन योजना राबवणं, त्याचा पाठपुरावा करणं यासारख्या कामांसाठी आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. प्रलंबित कामांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा.